वंदनीय श्री संत अच्युत महाराज यांच्या 13व्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त श्री संत अच्युत महाराज ज्ञानपीठ, श्री क्षेत्र बोरगांव धर्माळे, नागपूर रोड, अमरावती येथे रुग्ण तपासणी व होमिओपॅथिक औषधोपचार शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात महाराष्ट्र होमिओ डॉक्टर्स असोसिएशनद्वारे शिबिरात आरोग्य सेवा देण्यात आली आहे. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व श्री संत अच्युत महाराज यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून शिबिराला सुरुवात करण्यात आली. शिबिरामध्ये जवळपास 200 ते 225 रुग्णांची आरोग्य तपासणी करून त्यांना योग्य होमिओपॅथी औषधी वितरित करण्यात आली आहे. या शिबिराकरिता आरोग्य अधिकारी म्हणून संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर अशोक उमप, पूर्वाध्यक्ष फोरम अध्यक्ष डॉक्टर सुरेंद्र काळबांडे, मुख्य समन्वयक व पूर्वाध्यक्ष डॉक्टर आशिष धर्माळे, पूर्वाध्यक्ष डॉक्टर गजानन राऊत, पूर्वाध्यक्ष डॉक्टर प्रताप ठोके, doctor Premkumar Tapadia, doctor DB Nimbhorkar, doctor Baburao Nimbhorkar, doctor Sandeep Bute, doctor Abhijit Range, doctor Kapil Wankhede इत्यादींची उपस्थिती लाभली. या आरोग्य शिबिराचे उत्कृष्ट व्यवस्थापन श्री संत अच्युत महाराज ज्ञानपीठ श्री क्षेत्र बोरगाव धर्माळेचे संस्थापक तसेच संघटनेचे पूर्वाध्यक्ष डॉक्टर आशिष श्रीराम धर्माळे यांच्यामार्फत करण्यात आलंय, असे संघटनेचे प्रसिद्धी प्रमुख डॉक्टर संदीप बुटे यांनी माध्यमांना कळवलं आहे. Bureau report, RCN news.